नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्याने नानांना जे ढकलून दिलेलं असतं ते काही जानकीला सहन झालेलं नसतं. जानकी ही ऋषिकेशला सांगते की ही मुलगी पूर्णपणे नीचपणाचा कळस गाठत आहे, कारण आतापर्यंत हिने जेवढ्या काही चुका केलेल्या आहेत तेवढ्या मी सर्व पोटात घातलेल्या आहे, त्यामुळे ही अगदी वरच्या थरापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. परंतु हिने आता माझ्या वडिलांना असं ढकलून दिलं आहे ना, हिला आता सोडणार नाही असे पण आता ही जानकी या ऐश्वर्यावर खूप भडकत या ऋषिकेशला सांगते. त्यावर आता हा ऋषिकेश या जानकीला थोडंसं शांत करण्याचा प्रयत्न करतो. आता ऋषिकेश जानकीला बोलतो की जाऊ दे जानकी, अगं आपण इथे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि तू पुन्हा जर तिला काही म्हणायला गेली ना, ती पुन्हा आईच्या मनामध्ये तुझ्याविषयी कांगावा निर्माण करेल, त्यामुळे तू गप्पच राहा. ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की अहो कसं शांत राहू, माझ्या स्वतःच्या डोळ्यादेखत माझ्या वडिलांना हिने ढकललं. त्यानंतर इकडे आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं आपल्याकडे पुरावा नाहीये, तिच्या विरोधामध्ये जर आपल्याकडे पुरावा असता ना तर आपण लगेच तो पुरावा सर्वांना दाखवला असता, परंतु पुरावा नसल्यामुळे आपल्याला कुठलंही पाऊल उचलू शकता येत नाही असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यावर आता जानकी बोलते की ऐश्वर्याने आज जे काही नानांना ढकलून दिलेलं आहे ना, उद्याही त्यापेक्षाही ती काही मोठं कट कारस्थान करू शकते, कुठल्याही थरापर्यंत ही मुलगी जाऊ शकते असे पण जानकी ही आता इकडे ऋषिकेशला सांगते. आणि ऐश्वर्या तर आता इकडे ही हॉस्पिटलमध्येच उभी असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सारंग आणि ही ऐश्वर्या पण हॉस्पिटलमध्ये असतात. आता हा सारंग ऐश्वर्याला बोलतो की अगं ऐश्वर्या, माझा तर विश्वास बसत नाही की जानकी वहिनी ही असं नानांना जिन्यावरून ढकलून देऊ शकते, ती कदापिही असं करणार नाहीये असे पण सारंग या ऐश्वर्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर ऐश्वर्या बोलते की अहो मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं, जानकी वहिनीनेच नानांना ढकलून दिलं. ही ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्या ही सारंगला बोलते की अहो मला एक सांगा, मग तुमचा असा काय विश्वास बसेल की मी हे सर्व केलं नाही म्हणून, असं कसा विश्वास बसेल तुमचा माझ्यावर, असं काय केलं पाहिजे मी, ऐश्वर्या या सारंगला बोलते. नंतर आता ही ऐश्वर्या आपल्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं त्या मंगळसूत्राची शपथ घेते आणि बोलते की मी माझ्या मंगळसूत्राची शपथ घेऊन सांगते की सारंग, मी नानांना ढकललेलं नाही. एक स्त्री जर आपल्या मंगळसूत्राची शपथ घेऊन सांगते तर त्या स्त्रीवर मग विश्वास ठेवायला हवा ना, असे पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यानंतर आता सारंगचा विश्वास ऐश्वर्यावर बसतो, कारण ऐश्वर्याने मंगळसूत्राची शपथ घेतलेली असते. आता हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो की तुम्ही नक्कीच जर मंगळसूत्राची शपथ घेऊन मला सांगताय मग काहीतरी तथ्य त्यामध्ये नक्कीच आहे. जर जानकी वहिनीने नानांना ढकललेलं असेल तर मी जानकी वहिनीला असं सोडणार नाहीये असे पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर आता इकडे हा सारंग खूप रडत असतो. तेव्हा ही ऐश्वर्या बोलते की प्लीज तुम्ही रडू नका, एकदा आपले नाना शुद्धीवर आले की तर मग नाना सांगतील की कुणी ढकलून दिलं म्हणून, असे म्हणत ही ऐश्वर्या सर्व काही सत्य या सारंगला खोटं बोलत असते.
त्यानंतर आता सारंग आपल्या आईजवळ जाऊन बसतो. ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की आता मी ह्या सिच्युएशनमध्ये खूप मोठे सर्वांना अडकणार आहे. आता जसं मी नानांना ढकललं ना जानकी, तसं बघ मी तुला कसं मी माझ्या पायाशी आणून तुला नाक घासून माफी मागायला लावते, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. इकडे सारंग आता आपल्या आईजवळ जाऊन बसतो, आईला समजावत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता डॉक्टर हे नानांच्या ICUच्या रूममधून बाहेर येतात, तेव्हा आता सर्वजण उठून धावत पळत या डॉक्टरांजवळ जातात. आता ही सुमित्रा या डॉक्टरांना विचारते की काय हो, ते शुद्धीवर आले का? तेव्हा आता हे डॉक्टर बोलतात की नाही हो, ते खूप उंचावरून पडले आहेत ना, त्यामुळे त्यांच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला आहे आणि मणक्याच्या जवळसुद्धा चांगलाच मार लागलेला आहे, असे पण हे डॉक्टर आता सर्वांना सांगतात. त्यानंतर आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. इकडे जानकी बोलते की अहो नेमकं काय आहे ते सांगा ना. तर आता हे डॉक्टर या ऋषिकेशला बोलतात की तुम्ही प्लीज माझ्याबरोबर केबिनमध्ये या. इकडे हा ऋषिकेश या डॉक्टरांबरोबर केबिनमध्ये जातो. आता तर सुमित्रा खूप रडत असते. जानकी सुमित्राच्या जवळ येऊन बसते. जानकी सुमित्राला बोलते की प्लीज आई, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्या नानांना देवी माता काहीच होऊन देणार नाहीये. त्यानंतर आता ही ऐश्वर्या लगेच इकडे आईंच्या दुसऱ्या बाजूने बसते आणि बोलते की आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो नाना लवकरच शुद्धीवर येणार आहे. त्यानंतर इकडे जानकीसुद्धा या ऐश्वर्याकडे बघत बोलते की आई खरोखर नाना लवकरच शुद्धीवर येणार आहे. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा उठते, आता ही ऐश्वर्यासुद्धा उठते. त्यावेळेस आता ही जानकी लगेच ऐश्वर्याचा हात घट्ट पकडते आणि बोलते की तुझी ही जी काही निगेटिव्हिटी चालली आहे ना ती इथेच बंद कर. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मला का तुम्ही आतमध्ये जाऊन देत नाही, का माझ्यावर जबरदस्ती करताय? त्यानंतर ही ऐश्वर्या लगेच सुमित्राला सांगते की बघा आई, ह्या जानकी वहिनी इथे हॉस्पिटलमध्ये माझ्यावर जबरदस्ती करतात. आता इकडे ही ऐश्वर्यासमोर ही सुमित्रा खूप रागाने जानकीकडे बघते. ही ऐश्वर्या जानकीला बोलते की तुम्हीच आतमध्ये जायचं नाहीये, तुम्हीच नानांना पुन्हा शुद्धीवर आल्यावर काहीतरी करतात, त्यामुळे तुम्ही जाऊच नका आतमध्ये, असे पण ही ऐश्वर्या आता जानकीला बोलते. त्यावर जानकी बोलते की काही पण बोलू नको, तुझं ऐकून घेते म्हटलं तू काही बोलायला निघालीस का, अजिबात तू काही बोलू नको, असे पण आता जानकी या ऐश्वर्याला धमकावते. आता दोघींचे चांगलेच वाद जमतात. तर आता ही सुमित्रा दोघींनाही शांत राहण्यासाठी सांगते. त्यानंतर ही ऐश्वर्या लगेच आईंचा हात आपल्या हातात धरते आणि आईंना बोलते की आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, ही ऐश्वर्या तुमच्यासोबत कायमच राहील. मला फक्त एका गोष्टीची एवढी भीती वाटते की नानांसोबत जर ह्या अशा वागल्या तर तुमच्यासोबत जर अशा वागल्या तर काय हो, तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकते, असे पण ही ऐश्वर्या जानकीकडे बघत या सुमित्राला सांगते. ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की काय गं, तुला एवढं वाईट बोलताना तुझी जीभ कधी झडत नाहीस का गं? अगं थोडंसं बोलणं विचार करून करत जा ना, असं डायरेक्टली कशाला बोलतेस काही पण. आणि आता ही जानकी लगेच सुमित्राला बोलते की आई तुम्ही ऐश्वर्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, नानांना हिचं सर्व सत्य कळालं होतं आणि नाना आता सर्वांसमोर हिचं सत्य आणणार होते, हिचा खरा चेहरा सर्वांना दाखवणार होते, त्याच वेळेस हिने नानांना ढकलून दिलं, असे पण आता ही जानकी या सुमित्राला सांगते. त्याच वेळेस आता ही सुमित्रा या जानकी समोर या ऐश्वर्याकडेच बघत राहते.
ही ऐश्वर्या पुन्हा सुमित्राला सांगते की आई, तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवू नका, हिनेच नानांना ढकललं. कारण ज्यावेळेस नाना गावावरून आले होते त्यावेळेस नाना ऋषिकेश भाऊजी आणि जानकी वहिनीवरच ओरडले होते. त्यानंतर यांच्याच रूममध्ये गेले होते आणि यांच्याच रूममधून ते बाहेर पडले होते. या जानकी वहिनीनेच ढकललं, त्यामुळेच ते जानकी वहिनीचं नाव घेत होते, असे पण ही ऐश्वर्या आता या सुमित्रासमोर या जानकीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता नर्स तिथे येतात. आता ह्या नर्स या ऐश्वर्याला विचारतात की जरी पण हे पेशंट घरी पडलेलं असलं तरी पण आम्हाला यांची नेमकं हे पडलेच कसे याची माहिती हवी आहे, असे पण ही नर्स आता या जानकी सुमित्रासमोर ऐश्वर्याला बोलते. त्यावर ऐश्वर्या विचारते की तुम्हाला नेमकं ही माहिती त्याला हवी आहे. त्यावर नर्स बोलतात की जर पोलीस केस झाली तर आम्हाला पोलिसांना ही सर्व माहिती द्यावी लागते, असे पण नर्स या ऐश्वर्याला बोलतात. ऐश्वर्या बोलते की मी सांगते नाना कसे पडले. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की मी सांगते नाना कसे पडले. आता ही सुमित्रा बोलते की मी नानासाहेबांची पत्नी आहे सुमित्रा रणदिवे, मी सांगते तुम्हाला नानासाहेब कसे पडले ते. त्यानंतर आता ही सुमित्रा बोलते की हे जेव्हा पायऱ्या उतरत होते ना त्यावेळेस ते जिन्यावरून पडले, त्यांना कोणी ढकललेले नाही आहे, असे ही जानकीसमोर ऐश्वर्यासमोर ही सुमित्रा या नर्सला बोलते. त्यानंतर आता नर्स तेथून जातात. इकडे ही सुमित्रा या जानकी आणि ऐश्वर्याला सांगते की गावात जर सर्वांना कळलं ना की तुम्ही ह्या नानांना ढकलून दिलं आणि सुनेने जर नानांना ढकलून दिलं तर सासऱ्याची काय किंमत असणार आहे गावामध्ये, असे पण आता ही सुमित्रा सर्वांसमोर या दोघींना सांगते. नेमकं दोघींच्या चुकामुळे नाना कसे पडले हे सत्य तर समोर येणारच आहे, परंतु तुम्ही इथे तरी शांत राहा, असे पण सुमित्रा या दोघींना बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही नानांजवळ असते. आता जानकी व ऐश्वर्या दोघी खिडकीमधून नानांना बघत असतात. आता ही ऐश्वर्या जानकीसमोर बोलते की बिचारे नाना माझीच बोंबाबोंब करायला सर्वांसमोर निघाले होते आणि स्वतःचीच बोलती बंद होऊन बसली, असेही ऐश्वर्या जानकीसमोर बोलते. ऐश्वर्याच्या ह्या बोलण्यावर जानकी खूप रागाने या ऐश्वर्याकडे बघते. आता लगेच ऐश्वर्या बोलते की आता बघ तू, नानांना तर मी पूर्णपणे ढकलून दिलेलं आहे, एकदा नाना जर शुद्धीवर आले नाही तर मग मी पण तुला कशी घराबाहेर काढते तू, असं पण ही ऐश्वर्या या जानकीला बोलत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या जानकीसमोर जे हात करून बोलत असते ना तो हात आता जानकी घट्ट पकडते आणि बोलते की ह्याच हातांनी तू नानांना ढकलून दिलं होतं ना, मग मी बघ तुला ह्याच हाताला धरून कशी घराबाहेर काढते ते, असे पण ही जानकी आता या ऐश्वर्याचं हाताचं मनगट धरून तिला सांगत असते. तुझे जे हे नाटके जे चालू आहेत ना, तू तरी मला 2 दिवस दिलेले आहे, मी तुला 24 तासांच्या आतमध्ये सांगते की नानांना कुणी ढकलवलं हे नाना शुद्धीवर आल्यावरच कळेल आणि मग बघ तुझी काय अवस्था होती ते, असे पण ही जानकी आता ऐश्वर्याला धमकावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जानकी इकडे धावत पळत देवी मातेच्या मंदिरामध्ये येते. देवी मातेच्या मध्ये मंदिरात येताच जानकी खूप जोरजोरामध्ये देवीचा तो घंटा वाजू लागते आणि देवी मातेला बोलते की हे बघ आई, अगं तुला सर्व काही सत्य माहीत आहे.
अगं आई, आत्तापर्यंत मी एक अनाथ मुलगी म्हणून वाढले. हातावर रेषा होत्या परंतु ओंजळ मात्र रिकामी होती. ऋषिकेश सारखा चांगला नवरा मिळाला, रणदिवेंसारखं चांगलं कुटुंब मिळालं आणि हे कुटुंब जे माझ्या हक्काचं मिळालं त्याची काय आज अवस्था होऊन बसली. अगं जे माझे सासू सासरे आहेत ना आई, त्यांनी मला कधी सुनेचा दर्जा दिला नाही, स्वतःच्या मुलीप्रमाणे वागवलं. अगं देवी माते, जे माझे सासरे आहेत ते माझ्या अगदी वडिलांप्रमाणे आहेत आणि त्यांना मी ढकलून पण दिलेलं नाही आहे. खूप चांगले आहेत ते आणि तो आळ माझ्यावर येऊन बसलाय. देवी माते, माझ्या नानांचं वाईट होईल असं मी कधी स्वप्नातसुद्धा मनात आणू शकत नाही आणि हे देवी माते काय होऊन बसलं गं, असे ही जानकी खूप रडतच आता त्या देवी मातेसमोर बोलत असते. त्यानंतर आता जानकी बोलते की देवी माते काही कर परंतु माझ्या नानांना बरं कर. प्रार्थना रडतच देवी मातेला ही जानकी करते. मंदिरामध्ये जे गुरुजी असतात ते या जानकीला बोलतात की तुम्ही कसली काळजी करू नका, तुमच्या घरामध्ये जे काही आहे ते सर्व व्यवस्थित होतील असे पण आता इकडे हे गुरुजी या जानकीला बोलतात. जानकी लगेच आपल्या डोळ्यामधील पाणी पुसते. इकडे असं बघायला मिळते की सारंग इकडे आता ऋषिकेशकडे येतो. सारंग ऋषिकेशला बोलतो की काय म्हणाले दादा डॉक्टर? त्यावर आता इकडे हे ऋषिकेश या सारंगला सांगतात की डॉक्टरांनी काही औषधी दिली आहेत, त्यामुळे एकदा ती औषधी दिली की नाना शुद्धीवर येतील असे पण ऋषिकेश या सारंगला सांगतो. तरी पण सारंग विचारतो की नाही नाही, आपले नाना शुद्धीवर आलेच पाहिजे दादा, असे पण रडतच आता सारंग या आपल्या भावाला बोलतो. त्यानंतर आता ऋषिकेश आपल्या भावाला बोलतो की अरे मला सांग, आपण जर असे खचून गेलो तर आपल्या आईला कसा धीर येईल? आईसमोर असं खचून जायचं नाही आहे, नाना नक्की शुद्धीवर येतील असे पण आता हा ऋषिकेश सारंगला बोलतो. त्यावर सारंग बोलतो की परंतु दादा मला असं वाटतं की आपल्या आपल्या सौमित्र दादाला आणि शरूताईला हे सर्व कळवलंच पाहिजे असे पण सारंग जेव्हा ऋषिकेशला सांगतो त्यावेळेस आता ही शर्वरी समोरच असते. शर्वरी लगेच सारंग व ऋषिकेशला बोलते की मला सर्व सत्य कळालंय. त्यानंतर ही शर्वरी ऋषिकेशच्या जवळ येते आणि बोलते की मला आजीने सांगितलं त्यामुळे मी धावत पळत इथे आले, आपले नाना कुठे? त्यावर आता ऋषिकेश बोलतो की अगं नाना लवकरच शुद्धीवर येतील, शरूताई तो टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको असे म्हणत आता ऋषिकेश या शर्वरीला आपल्या मिठीमध्ये घेतो. इकडे आता सारंग बोलतो की मी सौमित्र दादाला कळवतो. दुसरीकडे सारंग आता इकडे सौमित्राला फोन करण्यासाठी साईडला जातो. ऐश्वर्या ही सयाजीरावांना फोन करून सांगते की मी नानांना ढकलून दिलं. सयाजीराव ह्या ऐश्वर्यावर खूप भडकतात आणि बोलतात की अगं तुला पोरी काही समजतस का, डोक्यावर पडली बिडली की काय, तुझं टाळकं ठिकाणावर आहे का, तू त्या नानांना कशाला ढकलून दिलं, त्यांना जर काही झालं तर काय करायचं असे पण सयाजीराव या ऐश्वर्यावर भडकत बोलतात. त्यावेळेस ऐश्वर्या ही आपल्या डॅडांना सांगते की हे बघा डॅडा, माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. आता तुम्हीच मला सांगितलेलं आहे ना की राजकारणामध्ये आपल्या नाकातोंडामध्ये जर पाणी जायला लागलं तर समोरच्याला जागीच बुडवायचं आणि आपण आपला स्वतःचा जीव वाचवायचा, मग मी तेच केलं असे पण ही ऐश्वर्या इकडे सयाजीरावांना बोलते. नंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की नानांची तब्येत खूप क्रिटिकल आहे. इकडे आता सयाजीराव बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, काही जरी झालं तर नाना शुद्धीवर येता कामा नये, मी हॉस्पिटलमध्ये पोहोचतो असे पण आता सयाजीराव या ऐश्वर्याला बोलतो.
इकडे गुरुजी हे मंदिरामध्ये जानकीला सांगतात की कधी कधी देव आपली खूप परीक्षा घेत असतो. जरी पण देवाने परीक्षा घेतली ना तरी आपलं जे काही आपण परमार्थ करतो किंवा देवाची जी भक्तीने पूजा करत असतो ती कधी सोडायची नसते, असे पण आता गुरुजी या जानकीला सांगतात. इकडे मंदिरामध्ये जे पुजारी असतात ते जानकीला बोलतात की तुझे सासरे जर तुला लवकर शुद्धीवर यायचे असेल तर तू देवीचं एक निर्जळी कडक व्रत कर. त्यावर जानकी बोलते की कसलं व्रत? तर आता इकडे हे पुजारी बोलतात की आता उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे, मग तू काय करायचं, अगदी कडक काही न खाता पिता इथे दिवस माळवता यायचं आणि देवीसमोर एक फूल ठेवायचं. तुझी जोपर्यंत मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत तू ह्या देवी मातेला 108 वेळा प्रदक्षिणा पूर्ण घालायच्या. जोपर्यंत तुझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तू हे सर्व करत राहायचं. एकदा तुझी इच्छा पूर्ण झाली की मग त्याचं उद्यापन तू इथे मंदिरामध्येच येऊन करायचं, असे पुजारी ह्या जानकीला बोलतात. तर जानकी लगेच देवी मातेसमोर हात जोडत बोलते की हो, मी नक्कीच हे व्रत अगदी मनोभावे पूर्ण करेल. त्यानंतर आता ही जानकी देवी मातेचे हात जोडून दर्शन घेते. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सुमित्रा आणि ही ऐश्वर्या दोघी बसलेले असतात. तेव्हा सुमित्रा ह्या ऐश्वर्याला विचारते की मला सांग ऐश्वर्या, तू नक्कीच जानकीने नानांना ढकलून दिले हे बघितलंस का? तर आता ऐश्वर्या हो आई असं बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता पोलीस स्टेशन हे ही केस झाल्यामुळे इकडे हॉस्पिटलला येतात आणि ऋषिकेश, सुमित्रा, जानकी, ऐश्वर्या यांना सर्वांना समोर घेतात. हे पोलीस बोलतात की हे रणदिवे जे आहेत ना ते जरी पडले असले तरी पण त्यांच्यावर हा घातपात एक संशय घेण्याचा हल्ला झालेला आहे आणि हा जीवघेणा हल्ला जो झालेला आहे त्याची आम्हाला सर्व माहिती हवी आहे. नेमकं जेव्हा हे नानासाहेब रणदिवे जिन्यावरून पडले त्यावेळेस तिथे नेमकं कोण कोण होतं याची माहिती आम्हाला हवी आहे, असे पण आता इन्स्पेक्टर या ऋषिकेश, सुमित्रा आणि जानकीला विचारतात. त्यावेळी सुमित्रा लगेच बोलते की मी सांगते तुम्हाला सर्व. त्याचवेळेस आता जानकी ही ऐश्वर्याकडे बघते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.